प्रश्न क्रमांक 1. ताजमहल बांधण्यासाठी किती वर्ष लागले? आपले पर्याय आहे ए 10 वर्ष, बी 15 वर्ष, सी 22 वर्ष, डी 25 वर्ष. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 22 वर्ष. प्रश्न क्रमांक 2. गाईला किती दात असतात? आपले पर्याय आहे ए 22, बी 32, सी 42, डी 45. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 32 दात असतात. प्रश्न क्रमांक 3. भारतात पेरूचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? आपले पर्याय आहे ए Maharashtra, B Gujarat, C Assam, D Uttar Pradesh. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक 4. मोराचे आयुष्य किती वर्ष असते? आपले पर्याय आहे ए 15 वर्ष, बी 20 वर्ष, सी 25 वर्ष, डी 30 वर्ष. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 15 वर्ष. प्रश्न क्रमांक 5. भारताचे सर्वात जुने नाव काय होते? आपले पर्याय आहे ए भारतवर्ष, बी जम्बूद्वीप, सी आर्यावर्त, डी हिंदुस्थान. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जम्बूद्वीप. प्रश्न क्रमांक 6. उंट एका वेळेस किती लिटर पाणी पितो? आपले पर्याय आहे ए 20 लिटर, बी 25 लिटर, सी 30 लिटर, डी 35 लिटर. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 35 लिटर. प्रश्न क्रमांक 7. गौतम बुद्धाचे वास्तविक नाव काय आहे? आपले पर्याय आहे ए सिद्धार्थ, बी भगवान, सी देवदत्त, डी सम्राट. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सिद्धार्थ. प्रश्न क्रमांक 8. कोणत्या देशाला रात्रीचा सूर्य म्हणतात? आपले पर्याय आहे ए चीन, बी Norway, C Japan, D Brazil.
आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नॉर्वे. प्रश्न क्रमांक 9. जगातील पहिले घड्याळ कोणत्या देशाने बनवले होते? आपले पर्याय आहे A America, B Japan, C England, D चीन. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंग्लंड. प्रश्न क्रमांक 10. सापाचे विष कोणत्या रंगाचे असते? आपले पर्याय आहे ए पिवळे, बी काळे, सी लाल, डी निळे. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पिवळे. प्रश्न क्रमांक 11. फोन पे कोणत्या देशाची कंपनी आहे? आपले पर्याय आहे ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी जपान. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत. प्रश्न क्रमांक 12. विश्वनाथन आनंद कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे? आपले पर्याय आहे A cricket, B hockey, C tennis, D बुद्धिबळ. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बुद्धिबळ. प्रश्न क्रमांक 13. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती आहेत? आपले पर्याय आहे A Maharashtra, B Gujarat, C Karnataka, D Kerala. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्नाटक. प्रश्न क्रमांक 14. कोणता पदार्थ किडनीच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे? आपले पर्याय आहे ए दूध, बी दही, सी लोणी, डी नारळ पाणी. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नारळ पाणी. प्रश्न क्रमांक 15. कमळ हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? आपले पर्याय आहे A Bharat, B Japan, C चीन, डी पाकिस्तान. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत. प्रश्न क्रमांक 16. जगातील सर्वात विषारी मासा कोणता? आपले पर्याय आहे ए व्हेल मासा, बी स्टोनफिश, सी शार्क मासा, डी रावस मासा.
आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक बी स्टोनफिश. प्रश्न क्रमांक 17. स्वप्नातील शहर कोणत्या शहरास म्हटले जाते? आपले पर्याय आहे 1 दिल्ली, बी आग्रा, सी वाराणसी, डी मुंबई. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मुंबई. प्रश्न क्रमांक 18. कोणती नदी स्वतःचा रंग बदलत असते? आपले पर्याय आहे 1 क्रिस्टल नदी, बी गंगा नदी, सी गोदावरी नदी, डी भीमा नदी. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए क्रिस्टल नदी. प्रश्न क्रमांक 19. काळ्या रंगाच्या सिलेंडरमध्ये कोणता वायू असतो? आपले पर्याय आहे A oxygen, B nitrogen, C methane, D hydrogen. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नायट्रोजन. प्रश्न क्रमांक 20. खडी पावडर कोणत्या देशाची कंपनी आहे? आपले पर्याय आहे 1 भारत, बी रूस, सी अमेरिका, डी चीन. आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत.